Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मलठण येथील शेतकऱ्यांचे शेतीपूरक साहित्य वाटप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते. मुंबई, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वर्षा निवासस्थानी लाखेवाडी मलठणचे विद्यमान सरपंच अनुसया भगवान कदम, योगेश कदम, माजी सरपंच मुकुंद नरवडे, खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष रोहिदास मावळे, जय हनुमान तरुण मंडळ अध्यक्ष परमेश्वर भोसले, विकास सोसायटीचे तज्ज्ञ संचालक बबन कदम, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमॅन मथुराताई जगताप यांच्या उपस्थितीत संपूर्ण लाखेवाडी गावासाठी शेती उपयोगी जवळपास 13 साहित्यांचे वाटप दिनांक 7 मार्च 2024 रोजी वाटप करण्यात आले. लाखेवाडीमध्ये संपूर्ण साहित्याचे वाटप 5 ते 6 दिवसांमध्ये ITC कंपनीचे संपूर्ण स्टाफसह वाटप करण्यात येणार आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी धीरज शर्मा, मुंबई.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.